तर हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय खूप खास आहे आणि तो म्हणजे की माझ्या माझी आत्या, माझे आईवडील हे तीर्थयात्रेवरनं म्हणजे रामेश्वरमच्या यात्रेवरनं परत आले आणि माझ्या बहिणीकडे ते आले. तर तिथे आम्ही त्यांचं स्वागत खूप छान केलं, कारण जेव्हाही कुणी आपण तीर्थक्षेत्रावरती जातो आणि जेव्हाही त्यांचं स्वागत म्हणजे त्यांचं पाय धुवून जेव्हा स्वागत करतो तेव्हा ते खूप पुण्याचं काम आहे. आणि आपण म्हणतो ना, आपण नाही जाऊ शकलो तर ॲटलिस्ट आपण त्यांची ही सेवा केल्याने आपल्याला ते पुण्यफल प्राप्त होतं. आणि त्यांचे जे पाय त्या तीर्थक्षेत्रावरती जा म्हणजे गेलेले असतात आणि त्यांचे पाय धुवून जेव्हा आपण त्यांचं पूजन करतो तर ते खूप पुण्याचं काम आहे. आणि खूप छान वाटतं की ते सुखरूप आपल्या घरी परत आले. तर ह्या सर्व गोष्टी त्याचं कारण असतं त्यामागे. तर बघा, माझ्या आत्याच्या पादू म्हणजे पायांचं पूजन ताई करत होती. पाणी पाण्याने धुवून छान हळदी कुंकू लावून पूजन केलं होतं. तसंच आई पप्पांचंसुद्धा केलं होतं, परंतु आई पप्पांना सुतूक असल्यामुळे त्यांचे फक्त आम्ही पाय धुवून दर्शन घेतलं. तर अशी ही आमचं छोटंसं प्रयत्न होता आणि जोही जातो त्यालाही खूप छान वाटतं की जेव्हा त्यांचं स्वागत ह्या पद्धतीने होतं यात्रा करून आल्यानंतर, आणि त्यांनासुद्धा हे सरप्रायझिंग होतं. तर म्हणजे छान असंही म्हटलं ना तर अशा कोणत्याही गोष्टी आपण कुणासाठीही केल्या ना तरी तो जो आनंद असतो तो खूप वेगळा असतो. तर असा हा आमचा दोघं बहिणींचा छोटासा हा प्रयत्न होता की त्यांचं स्वागत या पद्धतीने करूया. फुलं वगैरे टाकण्या एवढा टाईमसुद्धा नाही मिळाला आणि आम्ही आमच्या परीने जेवढं करता येईल तेवढं आम्ही केलं आणि छान म्हणजे खूप भारी वाटलं. तर बघा पुढे. त्यानंतर सगळ्यांनी नमस्कार वगैरे केला आणि हे इथे आम्ही आमच्या आई वडिलांचे पाय धुवून त्यांचं दर्शन घेत आहोत. आणि हे पुण्य म्हणजे जेवढं मिळतं आईवडिलांची सेवा करण्याचं पुण्य जेवढं घेता येईल तेवढं खरंच घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यांनी बघा, छोट्यांपासनं मोठ्यांनी सगळ्यांनी नमस्कार केला. द आणि त्यानंतर मग आम्ही घरात बसलो आणि थोड्याफार गप्पा वगैरे केल्या. अशी झाली यात्रा. कारण ही यात्रा दहा दिवसाची होती आणि दहा दिवसाच्या या यात्रेमध्ये त्यांचं कशी यात्रा गेली काय नाही, थोड्याफार गोष्टी चालू होत्या आणि थ.